पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा महायुतीकडे 3 जागेचा प्रस्ताव, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते प्राध्यापक कवाडे सर यांनी अमरावती येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीत आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे 3 जागेचा प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती दिली. त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. त्यात अमरावती, रामटेक, लातूर ह्या 3 जागासाठी प्रस्ताव पाठवला आहे. 29 मार्चला आमच्या पक्षाची बैठक आहे. या बैठकीत आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट होणार असल्याची माहिती प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
लोकसभेसाठी आमच्या पक्षाची आघाडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहे, आपल्याला माहीतच आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे आमच्या पक्षाने प्रस्ताव दिलेला आहे, लोकसभेच्या कमीत कमी 3 जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशा प्रकारची विनंती आम्ही आमच्या शिवसेना PRPचे आघाडीचे नेते एकनाथजी शिंदे यांच्याकडे केलेली आहे. त्यामध्ये एक अमरावती आहे, रामटेक आहे, लातूर आहे, अशा 3 जागांची मागणी आम्ही केलेली आहे.
भाजपने त्यांना 3 जागा देतो म्हटलं, तुम्ही 3 जागा मागता, कसं काय शक्य होईल?
ते त्यांनी ठरवावं ना, कसं काय शक्य होईल?
जर तसं शक्य झालं नाही, तुमची काय भूमिका?
नंतर पक्ष विचार करेल. आमच्या पक्षाची आता 29 तारखेला पुण्या नाशिकमध्ये आमच्या पक्षाच्या हाय पॉवर कमिटीची मीटिंग आहे आणि त्या हाय पॉवर कमिटीच्या मीटिंगमध्ये त्याचा निर्णय होईल काय करायचं ते.
आता
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135 वर संपर्क करा.